नमस्कार, मी पायल, SB news Maharashtra चॅनलमध्ये आपले स्वागत.
जीवनामध्ये काम करत असेल 25-30 वर्षापासून, गेली 22 वर्षे ते MLC आणि MLA आहेत. ते बोलताना विचारपूर्वक बोलतील, अभ्यासू नेतृत्व आहे, त्यांना काहीतरी जाणवलं असेल किंवा माहिती मिळाली असेल त्यावेळेस ते बोलले असतील. मी ते काय बोलले हे ऐकलं नाही, पण आपल्या म्हणण्यानुसार जर त्यांनी तसं बोलले असतील तर नक्कीच असं काहीतरी असेल आणि ते बेजबाबदारपणे बोलणार नाहीत. त्याच्यामुळे त्यांच्या जर असं काही असेल तर त्यांना पोलीस प्रशासन असेल, SP साहेब असतील, यांनी सुद्धा संरक्षण देण्याची सुद्धा गरज आहे. आणि याच्यावर महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी सुद्धा गृह खातं त्यांच्याकडे असल्यामुळे त्यांनी सुद्धा गांभीर्यानं बघण्याची गरज आहे. आणि आदरणीय मुख्यमंत्री महोदय त्यांच्याच पक्षाचे ते आमदार आहेत. मला वाटतं की कुठल्या जरी पक्षाचा आमदार असो, खासदार असो, तर त्याची संरक्षण करणे माननीय गृहमंत्री म्हणून माननीय मुख्यमंत्री महोदयाची जिम्मेदारी अप्रत्यक्षरित्या प्रत्यक्षरित्या येते, त्याच्यामुळे ते त्याची काळजी घेतील असं वाटतं.
नाही, पण भारतीय जनता पक्षाचं राज्यात सरकार आहे, त्यांचे मुख्यमंत्री आहे, मुख्यमंत्र्याकडे गृहमंत्र्याचं खातं आहे, पण भारतीय जनता पक्षाच्या आमदाराला प्रसारमाध्यमातून सांगावं लागतं की मला भीती आहे, माझा खून होण्याची शक्यता आहे. ही राज्यात काय सुरू आहे?
हे बघा, बीड जिल्ह्याच्या बाबतीत आमच्या आदरणीय पवार साहेबांनी सुद्धा मागच्या 3 महिन्यापूर्वी जसेही संतोष देशमुखचं प्रकरण मी उचललं पहिल्यांदा, तेव्हाच माझ्या तर नाही पण मी पहिल्या आवर्समध्ये बोलल्याच्या नंतर एक 2-3 दिवसांनी परत आमचे आमदार पण बोलले, याच्या सुरेश धस पण बोलले, राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रकाशदादा पण त्याच्यात इन्व्हॉल्व झाले. असे सर्व टीमने आम्ही 4-5 जण बीड जिल्ह्यातले जी लोकप्रतिनिधी म्हणून खासदार आमदार असतील यांनी आवाज उठवला. आणि याच्यानंतर पवार साहेबांनी एक पत्र महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना देऊन सांगितलेलं की या लोकांच्या जीवाला धोका असू शकतो, तुम्ही यांना संरक्षण द्या. पण महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्याला त्याची काही काळजी वाटली नाही असं वाटतं. आता त्याच्यात मला माहीत नाही, मग त्याच्यात जर आता त्यांच्याच पक्षाचे आमदार सांगत असतील की मला मारण्याचा कट होता, आता ते बेजबाबदारपणे तर नक्कीच बोलणार नाहीत, त्यांच्याकडे काहीतरी पुरावा असेल किंवा त्यांना काहीतरी कळलं असेल त्याच्यामुळे ते बोलत असतील. तर त्यांच्या जीवाला जर कुठून धोका असेल आणखी, तर माझी विनंती महाराष्ट्र सरकारला, मायबाप सरकारने त्यांच्या जीवाचं रक्षण केलं पाहिजे. आणि तसंच म्हणजे अभ्यासू नेतृत्व आहे, ते काही खोटं बोलणार नाही.
कायदा आणि सुव्यवस्थित परिस्थिती एवढी बिघडली आहे की ज्या पद्धतीने या घडामोडी होत आहे, आमदाराला सांगावं लागतं की माझा जीव, म्हणजे काय सुरू आहे राज्यात?
काय
खरंच.
बीड जिल्ह्यामधील परिस्थितीवर बोलताना मागच्या 3-4 महिन्यापासून मी हेच बोलतोय की बीड जिल्ह्यात कायदा व सुव्यवस्था हा विषयच नाही, कायदा व सुव्यवस्था पूर्ण ढासळलेली आहे. कारण त्याचं कारण असं आहे की एवढं आम्ही बेंबीच्या देठापासून बोलतोय. माझ्या लोकसभेच्या निवडणुकीसुद्धा ज्या अधिकाऱ्यांनी डायरेक्ट प्रचार केला, ज्या पोलीस कर्मचाऱ्यांनी, पोलीस अधिकाऱ्यांनी, मी वारंवार नाव सांगितलं त्या अधिकाऱ्याचं, किती नावं सांगितले, दहिफळे सांगितले, त्याच्यानंतर मुंडे सांगितले, दराडे सांगितले, एवढे नावं म्हणजे आणखी भरपूर आहेत. ते एक तर मला पट्ट्या की खासदाराची चड्डी काढतो, म्हणजे एवढं जर बोलत असेल तरी सुद्धा त्यांना काही नाही. त्याला काय गिफ्ट मिळालं? त्याला पुणे.
म्हणजे बघा, सजा द्यायची तर गडचिरोलीत तरी पाठवा, खरंच सजा असेल तर. तुम्ही त्याला काय गिफ्ट देता, पुण्याला पाठवता. म्हणजे हे कोण करतंय? म्हणजे हे असं करण्याचे त्याच्यामुळे कायदा सुव्यवस्था हा विषय बीड जिल्ह्याच्या बाबतीत राहिलेला नाहीये. आणि आदरणीय पवार साहेबांनी सुद्धा यांना संरक्षण द्या म्हणून सांगितलं. या सर्व गोष्टी असताना बीड जिल्ह्यामध्ये काय चाललंय हे महाराष्ट्र बघतोय, देश बघतोय, तरी सुद्धा आमच्याकडे काय नाही, सर्व आलबेले असं जर महाराष्ट्रातली मंडळी, नेते मंडळी किंवा प्रमुख राजकर्ते म्हणत असतील तर ते दुर्भाग्य आहे आमच्या महाराष्ट्राचं.
आहे. SB news Maharashtra चॅनलची संपूर्ण माहिती ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब, लाईक, कमेंट व शेअर करा. धन्यवाद.